हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी ब्लॉगमध्ये. तर हा बघू शकता, मस्त अशी फ्रेश फ्रेश आंघोळ झाली आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुवारची अशी मस्त आंघोळ झाली ना, भारी वाटतं माहिती आहे का. तर पूजापाठ करायचं असं भारी वाटतं. मग बघा इकडं अशी मस्त पूजा करून आंघोळ करून, नाही सॉरी, आंघोळ करून झाली आणि आहोने हारच नाही आणला. मग गेली लगेच हार आणायला. बघा अशा हाय त्या अवतारात, त्याला काय होते आपलंच हे सगळं बघू शकता. अशी गेली आमच्या इथलं चौक बघा. मग चौकातून गेले आणि चौकामध्ये आमचे एवढे छान हार भेटतच नाही. आमच्या आहो, माझे आहो खूप छान हार आणतात, पण नाही का इथे एवढे खास नाहीत भेटत. तिकडे लांब नाही का थोडंसं बघा, त्यांच्या सकाळी सकाळी एवढे छान नव्हते म्हणून आहोंनी पण नाही आणला. तर इथं पण एवढा छान नाही होता. तर चला म्हटलं, देवाला मनापासून काही व्हायलं तर चांगलंच असतं. तर बघा तिकडं अशी घरी आले आणि मस्त अशी पूजा बघा, जप असतो माझा आणि गुरुवारी माझा अभिषेक असतो दत्त महाराजांचा. मग त्यांचा अभिषेक केला. इकडं मस्त अशी पूजा वगैरे करत होते. मग इकडं अशी मस्त जप वगैरे केला, असं भारी मन प्रसन्न वाटतं. तर ती माझी पोरगी काढत होती, तिला म्हटलं बस कर बाळा, एवढंच काढ थोडंसं. जप करताना बोलायचं नसतं तरी पण मी झोपले, सॉरी दत्त महाराज. मग इकडं मस्त आजचा बेत होता इडली चटणी, इडलीची चटणी बनवून झाली. आहुंना जायचं होतं, मग पटापटापटा चटणी करून घेतली आणि मस्त अशा इडल्या केल्या. आणि एकदम इडल्या अशा बघा कसल्या भारी झाल्या, तुम्हाला दाखवते चला. एकदम स्मूथ आणि अशा स्पंची स्पंची झालेल्या माहिती आहे का. बघा हाताने जरी काढलं तरी निघत होत्या. थंड करून काढायचं म्हणजे असं मस्त निघतात नाही का, चिटकत वगैरे नाही आहे. थंड करायला ठेवलं होतं, मग काढले. आहो आले, आहो यूजपर्यंत म्हटलं पटपट करून घ्यावं नाही का. तर आहे की नाही माई मै सुग्रण. तर मग इकडं मस्त असं पण मस्त मस्त इडल्या काढून घेतल्या, किती साऱ्या केल्या होत्या माहिती आहे का. खूप भारी आज नाश्ता, असं भारी वेगवेगळं खायला जरा भारी वाटतं. रोज उठून चपाती भाजी मळा पीठ पळा पीठ असं होतं. मग अशा मस्त रोज केले, आहो उठले, मग त्यांना दिला नाश्ता, चहा पण केलता आणि मस्त असं इडली आणि चटणीचा नाश्ता दिला ना त्यांना, दिला ना टेन्शन जातं. मग ते गेले की लगेच बघा इकडे छोटंसं क्युटी पाय आलं होतं. तर हे बघा कसं भारी आहे आमचा आरू नाही का. तर हे आमच्या तिकडे शेजारच्या इथं आहे ना असे आमचे बघा कसं मला भरवते, सगळं खा म्हणते, नाही खाल्लं की रडत होतं. मग मी सगळं खाल्लं आणि ते मिक्सर सॉरी इडलीचं पात्राचंच भांडं घेऊन बसलं होतं बघा. मग आता असं मुलींना माझ्या हा खुराक चालू केला आहे, रोज 3 बदाम द्यायचं, पण माझी पोरी खायचे लय नखरे करतात. म्हटलं चांगली भिजले होते, मग मला भूक खूप लागली होती. मग बघा इकडं मस्त असं मी नाश्ता केला मोबाईल बघत बघत, आणि बघू शकता कसं नाटकं चालले खायचं. मग इकडं असं मस्त तिला बळबळ चाललं. बघा या पोरांना खायला भेटतं तर नको वाटतं, ती नको म्हणती मम्मी मला नाही पाहिजे. आणि इकडं मोठी पण उठली आणि ती पण मस्त असं तिनं पण इडलीचा नाश्ता केला. छोटीवाली गेली स्कूलला, तिचं आवरलं आणि बघा मायलेकीच्या इकडं गप्पा चालल्या. तर चला आजसाठी.